भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मस्त मटाराच्या पुऱ्या. खमंग नाश्ता इथं तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि तुम्हाला फोडूनही दाखवते. खूप छान लागतात त्या पुऱ्या आणि पटकन होतात, फार असा वेळ लागत नाही. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. एक वाटी मटार घेतलेले, शिजवून घेतलेलं आहे. दोन मिडियम कांदे, दोन लसणाचे गड्डे, कढीपत्त्याचे पाच सहा पानं, एक वाटी कोथिंबीर. आता घेऊ आल्याची पेस्ट. आता हे मिक्सरमधून बारीक केल्यानंतर एकदम स्मूथ त्याची पेस्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. आता एका ता ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊ ते पेस्ट तयार तयार झालेली. आणि त्याच्यामध्ये आता घालू चवीनुसार मीठ आणि क्रश करून ओवा घालायचा, म्हणजे हा पचनासही हलका आणि चवीलाही पदार्थ कोणतेही अप्रतिम लागतात. अर्धा चमचा हळद घालून घेऊ. धना जिरा पावडर एक चमचा. आता घालू पिंचभर त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा, हिंग एक चमचाभर लाल तिखट. आणि तुम्ही दोन्हीही वापरू शकता, लाल तिखट आणि मिरची. तर मी फक्त लाल तिखटच वापरले. आणि त्याच्यामध्ये आता बसेल तितकंच पीठ घालायचं आहे गव्हाचं. हवं तर तुम्ही सगळे पिठे देखील एकत्र मिक्स करून त्याच्या पुऱ्या करू शकता, तेही चांगल्या लागतात आणि अशाही छान लागतात. आता या मळून घेऊ व्यवस्थित. आणि कस छान लागतात मी म्हणून चालणार नाही, तर तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायला लागेल, हो की नाही? तर चला तर मग त्यासाठी मटर आणायला तयार व्हा. आता हे मळून घेऊ. आणखीन अर्धी वाटी पीठ लागणार आहे गव्हाचं आणि व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. आणि मळल्यानंतर त्याला तेल लावायचं आणि एक दहा मिनटं ठेवायचं व्यवस्थित. ते मुरलं जातं आणि छान असं मऊसर होतं पीठ मेन म्हणजे. आणि दहा ते पंधरा मिनटात आपला खमंग नाश्ता तयार होतो. खोबऱ्याच्या चटणीबरोबर खावा किंवा सॉसबरोबर असा चपाती वडा गोळा घ्यायचा आणि लाटायची आहे पोळी. सॉ सॉसबरोबर पण छान लागतं किंवा दह्याबरोबरसुद्धा छान लागतं हा प पदार्थ. किंवा अशाच जरी तुम्ही पुऱ्या खाल्लात तरीही छान लागतं. आणि आता हे अशा कट करून घेऊ आणि पटापट होतात त्या कट करून, फार असा पण वेळ लागत नाही. आता हे कट करून झालेले आहेत सगळ्या, अशाच सगळ्या लाटून आणि कट करून घ्यायच्या आहेत. तेलही गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये एक दोन एक दोन जेवढे बसतील तितके असं टाकून तळून घ्यायचे आहेत. कडकडीत तेल गरम झालेले, आता मंद गॅस करून आपण तळून घेऊया. आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं ते आणि एकदम छान पुऱ्या फुगलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही मस्त. आणि त्याला हे ज फुगल्यानंतर ना एक मऊसरपणा येतो ते पुरीला आणि खूप भन्नाट फुगल्या ना तर खूप भन्नाट दिसतात त्या. आणि गरमागरम इथं मटाराच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.